Good morning, friends. Activity number 24, personal diary writing. म्हणजे diary जी असते आपली ती कशी लिहायची ते आज आपण शिकणार आहोत. So let's start. What is mean by diary? So diary is a book in which you record your thoughts or feelings. म्हणजे असं पुस्तक असतं ज्या पुस्तकात तुम्ही तुमचे विचार, तुमच्या भावना तुम्ही रेकॉर्ड करून ठेवत असतात, म्हणजे लिहून ठेवत असतात. And what has happened each day, म्हणजे किंवा एखाद्या काय काय दिवसभरात काय झालं ते पण तुम्ही तुमच्या डायरीत लिहू शकता. Your diary is for you and by you, महत्त्वाचा शब्द आहे. तर what is mean by diary? Your diary is for you and by you, म्हणजे ही तुमच्यासाठीच असते आणि तुम्हीच लिहिलेली असते. Generally don't open your diary for anyone, it is a secret between you and your diary. म्हणजे तुमच्या मनातलं जे काही असेल ते तुम्ही त्या वहीवर जे कोणाला सांगू शकत नसाल, दिवसभरातून जेव्हा दिवसभरात ज्या काही घडामोडी घडलेल्या असतात, चांगल्या वाईट, बरोबर, you can write in the diary when day ends, बरोबर की नाही. दिवस संपल्या संपल्या तुम्ही तो संध्याकाळी किंवा रात्री तुम्ही ते तुमच्या वहीत लिहू शकतात, बरोबर की नाही. जे कोणाजवळ व्यक्त करता येत नाही ते तुम्ही मनमोकळं करू शकतात डायरीमध्ये, बरोबर. So that's why it is called that your diary is for you, तुमच्यासाठीच असते, अँड बाय you, आणि तुम्हीच लिहिलेली असते. And so what is a diary entry or a diary writing? आता diary एंट्री करणं म्हणजे नेमकं काय? A diary entry is a section of writing that has been organized by date in a diary. म्हणजे असं एक सेक्शन असतं छोटे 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 छोटे, ते तुम्ही दिवसागणिक एका पानावर दोन दोन दिवसाचे पण लिहू शकतात, तीन तीन दिवसाचे पण लिहू शकतात, किंवा एखाद्या दिवशी भरपूर काही घडलं असेल तर तू एक पान तेच एका दिवसाचं राहील, बरोबर की नाही. तर अशा तऱ्हेने तुम्ही ते डेट वाईज तुम्ही लिहू शकतात, ऑर्गनाईज करायची ती, ठीक आहे. So let's see one format of diary writing. How to write diary writing. Okay, how to write diary, it's a format. Let's see, there are 8 points. First, write the date in the left corner, then below that write day, then time. Generally time will be evening time or night time, because that we write diary in the night. Okay, next is the salutation. It is optional. म्हणजे तुम्ही सॅल्युटेशन म्हणजे डिअर diary असं तुम्ही मनातल्या मनात लिहू शकतात तिला, ठीक आहे. And then write again below that you can write the heading. It is again optional. तुम्ही हेडिंग पण देऊ शकतात त्या दिवसभरातली एखादी जी मेजर थीम असेल, जी एखादी मोठी घडामोड झाली असेल, बरोबर की नाही. तर का लिहितो पण आपण हेडिंग लिहिण्याचे फायदे काय आहेत? We can guess just by reading the heading, we can Capture our old memories that what happen on that specific day, बरोबर की नाही? त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं त्या एका हेडिंगमुळे आपल्याला कळू शकतं. नंतर जेव्हा आपण diary वाचतो ना तेव्हा सांगते मी. Then last, sorry, six point is main body. या बॉडीमध्ये तुमचं मग writing येईल. मेन जे काही तुमच्या भावना असतील, फिलिंग्ज असतील, ते तुम्ही लिहू शकतात. पण ते लिहिणार कसं? फर्स्ट पर्सनमध्ये, म्हणजे तुम्ही लिहितायत, I I I असंच येईल. म्हणजे मी आज गेलो, मी हे केलं, मी ते केलं, म्हणजे फर्स्ट पर्सन. समजलं की नाही? म्हणजे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम तुम्ही वापरायचं, मी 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 असं, मी, मला, माझे असं. नंतर टेन्स जर कोणता वापरायचा असेल, काळ कोणता असेल, तो सिम्पल पास्ट असेल किंवा प्रेझेंट परफेक्ट असेल किंवा फ्युचर टेन्स असेल. जनरली भूतकाळातच लिहिल्या जातात diary, बरोबर की नाही? आज मी गेलो, सिम्पल पास्ट टेन्स, ठीक आहे. किंवा प्रेझेंट, मी हे हे केलं, समजलं असं. आणि फ्युचर नाही तर मग असं असं आज झालं परंतु मी असं करणार, म्हणजे फ्युचर टेन्स पण येऊ शकतं, समजलं की नाही? आणि the second last is name. तुमचं नाव लिहायचं खाली आणि तुम्ही तुमची सही करायची. अशा तऱ्हेने 8 पॉईंट लिहून तुम्ही एक प्रत्येक दिवशी अशा तऱ्हेने तुम्ही diary लिहू शकता, बरोबर की नाही? Now let's see, one question is there in your worksheet. Date. So आता हे सॅम्पल दिले तुमच्या वर्कशीटमधलं, तेच मी वाचून दाखवतो. 15 ऑगस्ट, फ्रायडे, 8 वाजून 55 मिनटं रात्री. It was the marvellous day for us. म्हणजे खूप मजेशीर दिवस होता तो आमच्यासाठी. We had a fabulous picnic at Anucha Water Park. म्हणजे खूप छान पिकनिक होती अनुच्या वॉटर पार्कला आमची त्यावेळेस. It was the best picnic for our school life. म्हणजे सर्वात आमच्या स्कूल लाईफमधली सर्वात बेस्ट पिकनिक होती. We were very good, sorry, we were very glad about that. म्हणजे खूप आनंद आहे, आज पण आम्हाला खूप आनंद आहे त्याचा. We had swum and enjoy tasty food. म्हणजे आम्ही त्या दिवशी पोहलो आणि टेस्टी फूड खाल्लं, बरोबर. It was a full with greenery. म्हणजे ते खूप हिरवगार होतं. We had captured all the memories in our cameras. म्हणजे आम्ही सगळ्या त्या आमच्या ज्या आठवणी होत्या त्या आमच्या कॅमेऱ्यात टिपून घेतल्या. I can't express those feelings. मी त्या भावना व्यक्तच करू शकत नाही इन my words, बरोबर की नाही? शब्दामध्ये मी त्या माझ्या भावना व्यक्त करू शकत नाही, इतका तो आनंद होता त्या दिवसाचा. Hope we will go to such place again. आशा करतो की मी अजून पुन्हा एकदा त्या ठिकाणी जाणार. आता हे फ्युचर टेन्स आलं शेवटचं वाक्य, बरोबर की नाही? म्हणजे अशा तऱ्हेने तुम्ही diary, तुमच्या भावना तुम्ही व्यक्त करू शकतात. त्यामुळे खाली तुमचं नाव लिहू शकतात, XYZ, आणि सही करू शकतात. So in this way you can write the diary. Now it's the time of evaluation. आता इथून पुढं तुम्हाला तुमच्या वहीत लिहून घ्यायचं आहे. Write down your notebook. Write a personal diary with the help of following points. The book you like. तुम्हाला पुस्तक आवडलं असेल एखादं, तर त्या दिवशी तुम्ही ते कसं लिहिणार? So let see the answer.
तारीख लिहायची 24/7/2021, Saturday, 8:55 PM. The book I like, heading लिहिलं मी. हां, the best book I have ever read is the Bhagavad Gita. म्हणजे जर कोणतं एकदम छान पुस्तक मी आत्तापर्यंत वाचलं असेल तर ते भगवद्गीता आहे. I love Gita very much. मला गीता खूप आवडते. In it I find the answer to every question that comes up life. म्हणजे त्यामध्ये गीतेमध्ये मला सर्व उत्तरं मिळतात जे मी जीवनात मला पडत पडत असतात प्रश्न. Keep working, don't expect fruit. What a great understanding the Gita gives me. म्हणजे काम करत जा, फळाची अपेक्षा करू नकोस. किती छान संदेश गीता मला, किती छान समज गीता मला देते. In today's fast pace life, आजच्या या धावपळीच्या जगामध्ये, if anyone has been taught to relax for while, जर कोणी मला शिकवलं असेल रिलॅक्स व्हायला थोड्या क्षणासाठी, तर it is Gita माता. ही गीता माता आहे माझी, जिने मला या धावपळीच्या जगात थोडं थांबायला शिकवलं. Everyone should read and understand this Gita at least once in their life. प्रत्येकाने वाचली पाहिजे आणि समजून घेतली पाहिजे ॲटलिस्ट कमीत कमी एकदा तरी जीवनामध्ये. अशा तऱ्हेने मी माझ्या भावना त्या diary मध्ये लिहिणार, बरोबर की नाही? आणि मग माझं नाव लिहिणार नंदू आणि माझी साईन करणार, बरोबर? ही झाली diary एंट्री. ठीक आहे. अशा तऱ्हेने तुम्ही diary एंट्री करू शकता तुमच्या. आता हे झालं मला आवडलेलं पुस्तक, तर तुम्ही तुमच्या पुस्तकाबद्दल असं लिहू शकता. ठीक आहे. आता नेक्स्ट आहे, the next question is write a personal diary with the help of following points. Two things you want to change right now. म्हणजे दोन गोष्टी ज्या तुम्ही आतापासून बदल करणार आहात, अशा दोन गोष्टींबद्दल तुम्ही diary एंट्री करायची. So let see the answer. Date, day, time, heading, two things I want to change right now. दोन गोष्टी ज्या मी आता बदलणार आहे. Today I have decided to change two things from now on. आज मी ठरवलं आहे की दोन गोष्टी आजपासून बदलायच्या. I will go to bed early without looking at my mobile for a long time at night. म्हणजे मी लवकर झोपी जाणार without looking at my mobile for a long time. म्हणजे मोबाईल जास्त वेळ न बघता रात्री मी झोपून जाणार. ठीक आहे. इथं थोडंसं वाक्य चुकलेलं आहे, एक मिनटं, let me correct it. ठीक आहे. हां, so without looking my mobile for a long time at night. What a great resolution I am making today. किती छान म्हणजे संकल्प आज मी करत आहे. And the other thing is even more special. आणि दुसरी गोष्ट तर अजून खास आहे. Will get up early in the morning. म्हणजे सकाळी लवकर उठणार, विदाउट गेटिंग अप लेट, उशिरा न उठता, बरोबर. So will do Surya Namaskara at home instead of going to the gym. आणि मी सूर्यनमस्कार करणार घरीच, जिमला जाण्यापेक्षा.
किती छान संकल्प आहे ते. Let's go to bed early. Good night dear diary. चला मग मी आता झोपतो. Good night dear diary. म्हणजे मी ते झोपतानाच्या वेळेस लिहिलेलं आहे, बरोबर की नाही? म्हणजे 9 वाजत आलेले आहेत आणि मी ते diary लिहितोय आणि मग ते diary लिहून मी लगेच झोपी जाणार आहे. म्हणून मी काय म्हणतोय, चलो जल्दी सो जाते है, good night dear diary. And then you are write your name and the sign. So in this way you can write the diary writing. मोबाईलवर पण तुम्ही diary writing करू शकता. Diary with lock app आहे, you can download and write it in your mobile. Okay.